फार जुन्या काळातील गोष्ट आहे ही. एका खेडेगावात एक मनुष्य राहत असे. खडक फोडून काढायचा धंदा तो करीत असे. हे काम मोठे कष्टाचे होते. रक्ताचे पाणी करावे लागे तिथे. आपल्या मजुरीवर तो मनुष्य उजाडल्यापासून दिवस मावळेपर्यंत काम करत राही, घाम गळत राही. पण उभ्या दिवसाच्या कामाचे दाम पाहिले की त्याला आपल्या दुर्दैवाचे दुःख अधिकच तीव्रतेने जाणवे. त्याच्या मनात येई, छानदार मच्छरदाणीने झाकलेल्या पलंगावर विश्रांती घेत पडण्याइतका मी श्रीमंत झालो तर काय बहार येईल. त्या क्षणी आकाशातून एक देवदूत खाली उतरला आणि त्याच्यापुढे उभा राहून म्हणाला, अभागी मनुष्या, तुझी इच्छा तृप्त होईल. त्याचे मधुर सुख स्वप्न सत्यसृष्टीत उतरले. लक्षाधीश होऊन रेशमाच्या मच्छरदाणीने आच्छादलेल्या मंचकावर तो अहोरात्र लोळू लागला. एके दिवशी त्या देशाच्या राजाची स्वारी त्याच्या वाड्यावरून गेली. राजाच्या रथापुढे आणि मागे घोडेस्वार धावत होते. राजाच्या मस्तकावर एका सेवकाने सोनेरी छत्र धरले होते. हे दृश्य पाहताच तो श्रीमंत मनुष्य अस्वस्थ झाला. आपल्या मस्तकावर सोनेरी छत्र नाही याचे त्याला वैषम्य वाटू लागले. तो स्वतःशीच उद्गारला, किती दुर्दैवी आहे मी, कोणी मला राजा केलं तर? त्याच क्षणी तो देवदूत पृथ्वीवर आला आणि म्हणाला, अभागी माणसा, तुझी इच्छा सफल होईल. तो राजा झाला. त्याच्या पुढे आणि मागे घोडेस्वार धावू लागले. त्याच्या डोक्यावर सोनेरी छत्र झुलू लागले. उन्हाळ्याचे दिवस आले. सूर्य आग ओकू लागला. धरणीचे अंग भाजून निघू लागले. गवताचे पाते नि पाते वाळून गेले. सूर्य आपल्यापेक्षा श्रेष्ठ असल्यामुळे उन्हाने आपला चेहरा भाजून निघतो अशी तक्रार हा राजा आता करू लागला. तो स्वतःशीच उद्गारला, किती दुर्दैवी आहे मी. मी सूर्य झालो असतो तर काय काय मजा आली असती.
त्या देवदूताच्या कृपेने तो तात्काळ सूर्य झाला. त्याने पृथ्वीवरल्या सर्व लहान थोर प्राण्यांना भाजून काढून सळो की पळो करून सोडले. पण एका दिवशी या सूर्याच्या आड एक भला मोठा ढग आला. सावली मिळाली म्हणून पृथ्वीने सुटकेचा सुस्कारा सोडला. आपल्या शक्तीला असा विरोध झालेला पाहून सूर्य म्हणाला, मेघांचं महात्म्य काही निराळच आहे. मेघांची शक्ती जर मला मिळाली तर? देवदूतांनी त्याची तीही इच्छा क्षणार्धात तृप्त केली. मेघ होऊन तो सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये संचार करू लागला. पृथ्वीवरले वाळून गेलेले गवत हिरवेगार होऊ लागले. एके दिवशी या मेघाने मुसळधार पाऊस पाडला. नद्यांना पूर आले. गुरेढोरे या पुरात वाहून जाऊ लागले. शेतात गुडघाभर पाणी उभे राहिले. पिके बुडाली म्हणून शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू पाऊस गाळू लागला. पण या मेघाने एका खडकावर संततधार धरली असूनही त्याला भेग सुद्धा पडली नाही. मेघाने सरीवर सरी पाडल्या, पण खडक अभंग राहिला. खडकाची शक्ती आपल्या पेक्षा अधिक आहे हे पाहून त्याला राग आला. स्वतःवर तडफडत तो म्हणाला, किती दुर्दैवी आहे मी. मी खडक झालो तर? तो खडक झाला. उन्हात आणि पावसात हा खडक एखाद्या समाधी लावलेल्या साधूप्रमाणे स्वस्थ बसून राही. एके दिवशी एक दगडफोड्या कुदळ, हातोडा वगैरे हत्यारे घेऊन तेथे आला. खडक उद्गारला, या मनुष्याची शक्ती माझ्यापेक्षा मोठी आहे. हा माझे तुकडे तुकडे केल्याशिवाय राहणार नाही. छे छे छे, किती दुर्दैवी आहे मी. कोणी देवदूत प्रसन्न झाला तर मी त्याच्यापाशी एकच वर मागेन, मला या मनुष्याचे रूप दे. स्वर्गातून देवदूत खाली उतरला आणि म्हणाला, अभागी मनुष्या, तुझी इच्छा तृप्त होईल. आणि तो पुन्हा दगडफोड्या झाला.